आला रडले काय?
रडण्यासारखं असा.
रडण्यासारखं हा? काय खात?
बटर घातलेले घातलेली खाना ना. हे बाई बघ.
अगे तो वगीच आरडता गे.
वगीच चल मरता. अरे रस्ता एकदा.
सकाळचो नाश्तो चालूच हा आणि आजचो व्लॉग एकदम स्पेशल होऊचो हा. आपली सवय हा.
गुलाची.
कोणाक?
चाय खाताना, चाय पिताना धुलाची, खाताना काहीतरी जेवण जेवताना धुलाची.
कोणाक सवय हा?
तुका बापाशी सवय हा ना, तशी तुका सगळ्याक जाल्ल्या बोलाची अशी धुलाची. कित्याक धुला हया आणखी हरो आहे खाताना जेवताना तसं ते आता करतो, भाकरी खाताना धुलतो.
तर मंडळीनो, चहा नाश्ता झाल्यानंतर आम्ही चाललो आता गेटवरती.
विशाल परब.
विशाल परब त्याने एक ह्या ठेवल्या ना, शिबिर ठेवलं ना आणि पूर्ण चेकिंग वगैरे, बॉडी तपासणी वगैरे सगळा केला जातात हे सर. तर आई आणि जातो आणि तुमका काहीतरी एक गोष्ट दाखवची या. टन टडॅन. टन टडॅन, टडॅन. ते लावून दाखवते पाहिजे.
काय दाखवतो नाही हो.
चष्मा.
बघूया.
टन टडॅन. आजपासून रोज चष्मा तुमका दिसताला. जा तुमका रीलवरती दाखयलेलं आहे. विषय काय झालो, रीलवरती दाखयले आणि त्याची फ्रेम तुटली आणि ता रिटर्न केला गेला आणि ता आता परत बनवून दिला आणि जबरदस्त बुलेट प्रूफ काच, एकदम गोळी मारली तरी डोळ्यात जाऊची नाही, एकदम जबरदस्त चष्मा मागवलेला हा. आणि आजपासून तुमका मध्ये मध्ये रोज दिसतला. मध्ये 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 किती आहे, कारण माका अशी वाटणार नाही की चलता येताना वापरायचा, मोबाईल वगैरे वापरताना मोस्टली वापरायचा लागता. पण कसा दिसता माका सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि सगळ्या कमेंटला रिप्लाय देऊन मी चालू केलं आहे, कारण इंस्टाग्राम, FB आणि यूट्यूब यांका जे इतके बरे कमेंट येतात त्यांका प्रत्येकाक रिप्लाय देणार, त्यांका धन्यवाद वगैरे बोलणार सगळा ठीक आहे, पण त्या टाईम तेवढं भेटणार नाही, त्याच्यामुळे हळूहळू हळू देते. रात्री 1 वाजता मी सगळ्यांका रिप्लाय दिला, हे बघा तुमका दाखवतोय. आणि इतके सगळे कमेंट अजून त्यांका रिप्लाय दिवचो, त्याच्यामुळे जरा समजान घ्या, रिप्लाय जर लेट इलो तर वाईट वाटून घेऊ नको. तर रात्री कमेंट वाचताना आणखी एक म्हाका एक कमेंट येयली की आईच्या पायांका जे कात्रे पडले त्याच्यासाठी कॅन्डीड लोशन म्हणून एक ट्यूब असतली, ही कमेंट होती, तर ती लाव म्हणून. तर मित्रा चल्ले मी आता बाजारात, ती विचारतोय कोणाकडे मिळता वगैरे आणि घेऊन येतोय ट्यूब लावून. हां, सपोर्ट लोशनची कोणीतरी कमेंट केली, सपोर्ट लोशन, होय सपोर्ट लोशन, पण सपोर्ट लोशन तर बसता आई नाचतली जाग्यार.
काय हलकी पात.
हलकी अनब्रेकेबल हा.
माझी ती कशी नाही दिली आहे.
क्रॅक होणारी काच नाही, तडा जाणारी काच नाही.
पण सपोर्ट एका देऊ होतो असो.
हो, पण क्लिअर कसला दिसता एकदम HD, खतरनाक दिसता क्लिअर.
नाही बरे.
अरे बाबा, ह्या माका दिसता काय तरी ह्या माका लागली पण ता भागा भागा सगळा भाग
हा, माझे डोळे वेगळे ना, लावू नको वगैरे.
तुझा खूपच बारीक दिल्या, पातळ दिल्या
भाग भाग असा काच
का
तुका तुका
बरी
पातळ दिले मी घेतलंय ना, माका वाय तसा.
माका लागला ह्याचा
हो
त्याच्यात मोठी होती गांधीजी जी होती,
लिक्विड
हो, ह्या
गांधीजी
ह्याका लिक्विड वया
सापच पातळ
ये गांधीजीवाली पण होती गोल गोल.
गोल गोल.
लिक्विड लिक्विड हाडू आहे.
बरा घट घेतलंय मग बाका त्या.
होय, आणि म्हणजे तुमका कॅमेरा काल असं दाखवूक नाही बघा, ह्यो कॅमेरो त्याने व्यवस्थित करून दिलेलो हा, एकदम क्लिअर.
माझ्याकडे आयडली लिक्विड असतं माझ्याकडे पण माझी बाटली दिलेली त्या पोरान.
Thank you.
वर तेव्हा हे बघतात, ते शिव्या शिव्या देतात नाही बाबा.
हा हा हा. होय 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 होय, खूप करतो रील आम्ही, खूप करतो. फोटो काढ आमचो, काढ फोटो काढ.
होय, आणि या इकडे आम्ही म्हणतो हे गेटावर जातो असे बोलतायत आणि गेटावर जातात, बोलतात बिलतात, तर म्हटलं आपल्या इकडेचेच असतले आम्ही.
आता नाव नाव सांगला का कोणी सांगा करतो.
फोन कर माका गे
हा हा, तो हा तो नाही घेतला तर ये मग.
जग्याक पाठयतय, जग्याक पाठयतय, त्याला जाऊ नको.
त्याका सांगा त्याचा नंबर ना माझा, तुका करतोय.
मी हा माका कर, मी जग्याक फोन करतय. काय आला
ह्याच्यात तुम्ही जाऊ नाही किती
हे बघ
काय कपाळ दुखता हो कळला.
वात खायना खाजा सारखे तापडतले बाई.
ए
ह्याच्यावर झालं फ्री असा जा थंयसर चेक करून.
हे बघ घरा फडके त्या दुखण्यावर.
ए काय म्हणते सांग, कपाळ दुखता आणि चलताना असा असा आता वाईट
हे बघ
चालता नवीन असा म्हणा.
हे बघ या शिबिर
म्हणजे असं उंच जमीन झाली सारखी दिसता.
आता नवीन नवीन वापरतो ना, यांनी सांगितलं सरांना नवीन घातलं का
हे बघा
टक्कल उभं दिसताला
असं, पण घातल्यानंतर दिसतो मोठा असा, मोठ्या माणसासारखं दिसतं,
हो
टक्कल उभं.
सोफिस्टिकेटेड एकदम खतरनाक.
केस कापू आहे.
यो भाई
मंडळी न्हू आम्ही जातो आता मळेवाडीक. जरा काम हा, काय हा कारण तर सांग शकणार नाही, कारण त्यांच्याने जर व्हिडिओ बघले तर त्यांना वाईट वाटतला, कारण सांग शकणे नाही.
नको रे
फक्त मळेवाडीक जरा जातो बहिणीकडे, बरा नाही एका, तो जाऊन येतो पटकन.
नको.
आणि त्याच्यानंतर आई घडूक जाते, आईकडे थंयसर सोडून दिलंय शिबिरात थंयसर.
वेपर
बघा बरा मा काय म्हणता? कॉमिक कोण? कॉमिक कोण
गणेव आणि वासुदेव.
तुमचे मित्र?
मित्र मित्र.
हा, चेडवाकडे आता, चेडवाकडे.
हा.
हा,
जडवाडे भाळा का?
म्हाळाक नाही, आजारी आहेत घरात त्यांच्या कोण कोण.
ते. हा हा.
हा होय चालू हा. ते न्हू मळेवाडी एक बहिणीच्या घराकडे जाऊन इलय आणि आता मी इलय तुमकाच मगाशी दाखयलेले ना, आईक घेऊन इलय तपासणीसाठी एक कॅम्प हा. तर आईचो आता 2 नंबर लागलेलो हा थंयसर.
सेवा पंधरवडा फिरता डिजिटल दवाखाना.
पेशंट तपासली, पेशंट तपासली आणि इंजेक्शन घेऊन ना बाकीचे आमचे तसा आणि वय विचारले.
हा इंजेक्शन नको घेऊ, बरा आला इंजेक्शन घेऊ पण नको.
हो हो, वय विचार.
सगळा दुखता, फोडता झोपला गुंगीन दुखतं, पाय म्हणा मस्त फुटा ना भगभगत असता.
गोळ्या चालू करावं लागतील आजी.
आणि पाय बी त्याचे भगभगतो.
ब्लड प्रेशर जास्त आहे, बीपी जास्त आहे.
हा, बीपी जास्त आहे मॅम.
हो, सगळं अंग दुखता, सगळं फोडता हात पाय.
राहू दे आता.
सायकी किती जाता सबंध भगभगणी, सबंध भगभगणी ते सायकी.
हां, thank you.
आणि Thank you. हा, बाय.
सगळा सामान
दुकानात जाऊ गावताला होता.
आता नरम झाली.
आज आम्ही जातलो पिक्चराक. ढिंगडाक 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 ढिंगडाक. कोरी चाय आणि बिस्किट. वा, हे तर माझ्या आवडीचा बिस्किट घे.
ह्या वा.
होय, एक इडी मारीत राहू नको, आधी सांगतोय. आणि थिएटरात उघडशील हा इडी पेटलो थिएटर. एसी या आता इडी ओढू नको.
डाम डुम फुस डुम.
चल अण्णा रस्त्यावर चोन सुमा येता.
सुमो.
ये ऐक घेऊन येते मा.
होय, चला तुम्ही पुढे या.
हा मग
शिट यार, गडबड झाली. व्लॉग पण टाकूचो, सगळीच गडबड झाली या. थांब 2 मिनिट. सुरू जावच्यासाठी फक्त 1 ते 2 मिनिटं रवलेली आहेत.
अर्धा होता.
हा
त्याचा अर्धा होता सबन गाडी लावता.
कुडकुडलो. हा,
अण्णान कॉमेडीत करून टाकला. इडी विडी मारव लागलो आणि
पेटवू नको, इडी बिडी पेटवू नको.
हात धुवू नको.
आज म्हणजे बसले जातो आम्ही तसाच काय
कसा? हो,
दगड
मामळे गेले ना, मामळे कसा मारता
बाण लायलो,
आपणच जातो.
मामळे.
बाण लायलो म्हणा सांगता. ए आम्ही बाण लायलो. ये ढिंगडाक ढिंगडाक ढिंगडाक
हा बस.
माझी आवडत जातो.
ढिंगडाक ढिंगडाक. ए
हा वा वा. सगळी बटन
ढिंगडाक ढिंगडाक ढिंगडाक.
बाबा बाबा
आई आणि बाबा जाम खुश आहे एकदम, जबरदस्त मजा येता. आणि आमका जरा लेट झाला कारण माका व्लॉग टाकूचो होतो. आजचो व्लॉग जबरदस्त.
बाबा जाम खुश आहात. बाबा गणेश जाम हवं हा?
बाबा खुश आहे. नको कोणाक वगैरे
काय असं लोकांना दायकच नको.
काय फोटो बघ, फोटो Dashavtaar.
कसे आता? अरे वा, मस्त पिक्चर.
चल चल चल,
चला चला, कशी पटापट
स्क्रीन 2. हो हे का चालू आहे, चालू आहे. होय होय, धन्यवाद. चल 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 चल,
चला,
हातात घेऊया,
खरे बघ.
हातात घेऊया फुनगुले.
हा जमते किती आहे?
थांबते काय.
आमका पिक्चर काढूचो फुडल्या वर्षी Dashavtaar 2.
बघूया काहीतरी करूचा लागता.
होय
बघूया. नाही बघूया.
फुल नाटक हा काय माहिती पिक्चर सोपलो सुद्धा.
काय गमना नाही.
सांगा तुझ्या म्हाताऱ्याला, जेव्हा बघावं तेव्हा माझ्या ना माझ्या शिकारच्या मध्ये बघ.
थांब रे.
साला बघून बघून घेईन एक दिवस.
आजपासून तुझो Dashavtaar बंद.
काय म्हणतस बाबुली, येऊचो ना?
अरे ताई,
आले आले.
आमच्या भावजींना पाहिले?
आंधळ्या बहिणीची थट्टा करतोस वावरया शकुनी.
कडे जाता.
आता ये नाही ना ती हा. चल.
जाऊया बाय. पिशी ठेव.
कडे जाता बाबा.
हं? पिशी ठेव.
ते घे.
पिसे हा चालेल.
होय.
ओळखला ओळखला ओळखला. अरे भाई, मी म्हणतोय ओळख किती दिसतो, रोज आपले व्हिडिओ येतात समोर.
बाबा बाबा, अरे अरे थोडे तडे का लिफ्टीत लिफ्टीत गर्दी नाही काय बाबा? मुताचा हडे बाबा, मुताचा हडे माधवा.
पेरी पेरी
कुरकुरे लाय होय, लाय लाया घेऊया, लाया घेऊया. बाबांचे गावले मित्र, फॅन, फॉलोवर. आम्ही एवढे खाऊच्याक लागलो.
अण्णा. अण्णा काय गेला? थांब थांब, मग मग आहे, थांब, फोटो काढ नाही उडे गोंधळ माझ्या. वेंगुर्ला मा. अरे.
आला रडले काय?
रडण्यासारखं तो.
रडण्यासारखं हा?
जवळ या, जवळ या. होय. तू होय बघ रे.
मंडळी, आमका खरोखरच एक Dashavtaar सापडलेले आहे सर.
हा,
पुढे
आमका काम असा
असं म्हणजे ऐका वया.
आमका काम करू यो.
ए नाही नाही म्हणा ना, त्याच्यासाठी नाही नाही म्हणता न्हू.
हा होय बरे तुझी बरे मा होय. इकडे ते काय आपला ह्यो काय मुलगो माझा.
हे का हे का
चालू हा. Thank you thank you. हे आई
आम्ही तर रोजच बघतो, रोजच
होय होय, समाधान वाटता तुमच्या घरातला दादा.
वातावरण खयचे?
होय, सगळं आमचाच वातावरण असा बारीक सरीक आपले असा.
होय बा, thank you बाबा, thank you.
हा तुम्ही Dashavtaar काय? हे भाई पण Dashavtaar. हा खरे
हो.
हे Dashavtaar, हे पण हे Dashavtaar,
खरे आमका Dashavtaar गावतात.
हा हा.
तुमचा घर खंय सर?
उमरस.
उमरस.
उमरत
हे पण Dashavtaar.
होय
होय होय,
बाळा हळदणकर.
बाळ करा.
काय आता तुम्ही
हा आमच्या आईक
मध्ये
झालं नाही नाटक नाही, हा नाटक
Dashavtaar खूप आवडता. हो सकाळ तुमची पूर्ण फॅमिली?
होय,
हो मामा.
सगळी.
हा हा
ही आम्ही शेजारी फॅमिली.
हा हा.
फॅमिली. हा हा सगळे
उमरस.
हो.
तुम्ही रे? हा आमच्या शेजारी.
हे आमचे काका, हे काका आमचे.
हो हा हा.
हा
आशेकरांचे बघ
ए झालं बघ.
हा पर्यंत तेव्हा आम्ही पाव लहान असताना हे
ही कोणची लिपिली?
ही ही आमची मुलगी
चिली पिली
हाय करा हाय करा.
जमालो भारी.
हाय कर.
हे आमचे
हा
नेहरू
अशोक नेरकर.
पावसा येत. चला येतो, चला.
येतात या.
ओळख असा नाही, असा नाही ओळख असा नाही.
आशीर्वाद
आम्ही कधी माकाय काहीतरी दशाच्या ह्याच्यात गेले ना काही आमका खूप ह्या करते म्हणजे.
आता हो नक्की नक्की. आमच्या आज तरी तळावड्यात भरपूर नाटक या मुद्दाम.
हा
हे काय रिअल Dashavtaar आमकां भेटलेले होत.
हा बाळा हळदणकर.
पिक्चर फक्त बाळा हळदणकर
आनंद आनंद आरोलकर Dashavtaar नाट्य मंडळाचे व्हिलन.
आणि नारद नारद
सई लाड.
त्यांचा फोटो घे रे.
आणि आमचे कलाकार जे तुमका दाखवले मगाशी गायचे आणि या स्टॅच्यू बनवले ते आनंद माणगावकर.
आनंद माणगावकर.
आता 10च्या शोक जर इलो बा आम्ही.
हो
असं असं आता वाजले बरोबर 10 वाजता 20 मिनिटं झालेली आहे आणि जबरदस्त एकदम.
आधी मुसा घ्यायच्या आधी म्हणजे बाकीचा
हा जबरदस्त एकदम पिक्चर आवडलो म्हाका Dashavtaar. सुरुवात जशी पेटी आणि तबला वादन केल्याने दशावतारान आपल्या रंगत येऊन आणि त्याचप्रमाणे शेवट सुद्धा तसं करू होतो. हनुमंताचा गाणा पेटी तबल्यावरती जर वाजला असता तर आणि मजा आली असती. ह्या माझा फक्त मत आहे, बाकी पिक्चर क्लास हा जबरदस्त हा. बाबाक पण आवडलो. बाबा ते सर बडबडाक लागलो काय काय या या बघून त्याची हालत बिलत.
क्लास मज्जा येईल पिक्चर बघू खूप. आणि खूप सगळी मंडळी गावली, देव माणसं आपली सगळी थंयसर होती, त्यांच्यानी आमच्या बरोबर फोटो बी काढल्याने खूप खूप धन्यवाद. देव तुमचा बरा करो. खूप मस्त वाटलं, एकदम भारी. आई आणि सुद्धा खुश झाली. एक वेळ माझ्या वांगडा फोटो नाही काढला काही प्रॉब्लेम नाही, पण आई आणि बाबा वांगडा फोटो काढा जर काढूचा असेल तर, म्हणजे मी खुश. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.